नमस्कार मित्रांनो, आजच्या या खास अपडेट व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय सरकारकडून समोर आला आहे. विशेषतः स्पर्श पेन्शनधारकांना आजपासून आलेल्या नवीन मेसेजनुसार या महिन्याची पेन्शन नियमित तारखेच्या 2 दिवस आधी म्हणजे 28 नोव्हेंबर रोजीच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हा बदल का करण्यात आला, यामागील तांत्रिक आणि शासकीय कारणे काय आहेत आणि पुढील याचा नेमका फायदा पेन्शनधारकांना कसा मिळणार आहे, हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. यासोबतच बराच काळ चर्चेत असलेल्या आठव्या वेतन आयोग म्हणजे 8th CPC संदर्भातील नवीन हालचाली, पेन्शनमध्ये अपेक्षित वाढ आणि सरकारकडून प्रस्तावित 20% अतिरिक्त लाभ याबाबत आलेली ताजी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण तपशिलासह घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवात करूया आजच्या पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या बातमीपासून. स्पर्श पोर्टलवरून आलेला अधिकृत मेसेज. अनेक पेन्शनधारकांच्या मोबाईलवर आजपासून एक सूचना दिसत आहे की नोव्हेंबर महिन्याची पेन्शन 30 ऐवजी 28 नोव्हेंबरला जमा होणार आहे. हे अचानक का झाले? दरवर्षी नोव्हेंबरमध्ये लेखापरीक्षण, बँक सेटलमेंट आणि वित्तीय वर्षातील ट्रान्झॅक्शन बॅलन्सिंगमुळे पेन्शनचा प्रोसेसिंग लवकर सुरू केले जाते. यावर्षी स्पर्श प्रणालीने काही अंतर्गत अपडेट्स लागू केले आहेत, ज्यामुळे पेन्शन क्रेडिटची प्रक्रिया वेळेपूर्वी पूर्ण होत आहे. त्याचाच परिणाम म्हणून पेन्शनधारकांना 2 दिवस आधीच रक्कम मिळणार आहे. बरेच वर्षानंतर प्रथमच असे घडत आहे की संरक्षक दलांचा निवृत्त जवानांसह नागरी पेन्शनधारकांनाही एकाच दिवशी पूर्वदेयक मिळणार आहे. हा एक सकारात्मक बदल मानला जात आहे. इतकेच नव्हे, स्पर्श प्रणालीत नुकतीच आणखी एक मोठी अपडेट आली आहे, जीवन प्रमाणपत्र ऑटो व्हॅलिडेशन. यामुळे जे पेन्शनधारक आधार आधारित DLC submit करतात, त्यांचे प्रमाणपत्र प्रणाली स्वतःच तपासते आणि 3 मिनिटात मंजूर करते. याचा परिणाम थेट पेन्शन कृतीवर होतो आणि कोणत्याही त्रुटीमुळे पेन्शन थांबण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे डिसेंबरच्या पेन्शनपासून ही सुविधा मोठ्या प्रमाणात उपयुक्त ठरणार आहे. आता येऊया सर्वात चर्चेत असलेला विषय, 8th CPC म्हणजे आठवा वेतन आयोग. कर्मचारी व पेन्शनधारकांमध्ये काही महिन्यांपासून या आयोगाच्या स्थापनेबाबत मोठी चर्चा चालू आहे. केंद्र सरकारने अजूनही आयोग अधिकृतपणे जाहीर केलेला नसला तरी आर्थिक सल्लागार समितीकडून या संदर्भातील प्राथमिक अभ्यास सरकारकडे जमा करण्यात आलाय.
या अहवालानुसार पेन्शनमध्ये 20% निश्चित वाढ देण्याबाबत गंभीरपणे विचार सुरू आहे. म्हणजेच 7 CPCनुसार ज्या पेन्शनधारकांना सध्या ठराविक बेसिक पेन्शन मिळते, त्यात 20% थेट वाढ जोडली जाण्याची शक्यता आहे. हे का महत्वाचे आहे? कारण गेल्या काही वर्षांतील महागाई, वाढलेले आरोग्य खर्च आणि जीवनमानातील बदल लक्षात घेता केंद्र सरकारही पेन्शनधारकांना अधिक सुरक्षितता देण्याच्या दिशेने पावलं उचलत आहे. या प्रस्तावानुसार पेन्शनधारकांचे बेसिक पेन्शन वाढल्यास DA, DR देखील वाढलेल्या रकमेवर मोजला जाईल. म्हणजे भविष्यातील सर्व वाढ आपोआप मोठी होईल. हे पेन्शनधारकांसाठी दीर्घकालीन फायदेशीर ठरणार आहे. अनेकांकडून प्रश्न येतात की 8th CPC कधी लागू होईल? अद्याप निश्चित तारीख जाहीर झालेली नसली तरी 2026 पासून पुढील वेतन संरचना आणि पेन्शन संरचना लागू करण्याचा प्राथमिक आराखडा चर्चेत आहे. जर हा आराखडा पक्का झाला तर 2025च्या अखेरपर्यंत आयोगाचं काम सुरू केलं जाईल आणि 2026 पासून कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना नवीन सुधारित लाभ मिळतील. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्याचा नेमका परिणाम पेन्शनधारकांवर कसा होणार आहे याबद्दलही चर्चा करणार आहोत. प्रथम, पेन्शन 2 दिवस आधी मिळतेय म्हणजे काय? याचा थेट अर्थ असा की प्रणाली अधिक वेगाने आणि अचूकतेने काम करू लागली आहे. हे पुढील महिन्यांमध्ये देखील असेच होण्याची शक्यता वाढवते. दुसरे, 20% अतिरिक्त लाभाचा विचार होतोय म्हणजे केंद्र सरकार पेन्शनर फ्रेंडली पॉलिसीच्या दिशेने झुकत आहे. तिसरे, 8th CPC लागू झाल्यास भविष्यातील DA वाढी, फिटमेंट फॅक्टर, कामगारांवरील आर्थिक भार आणि बजेटमध्ये पेन्शनसाठीचा हिस्सा या सर्व बदलांचे व्यापक परिणाम होतील. शेवटी ही संपूर्ण प्रक्रिया सुधारण्याच्या दिशेने घेतलेली पावलं लक्षात घेतली तर पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांसाठी पुढील काही महिने आणि वर्ष अत्यंत महत्त्वाची असतील. पेन्शन आधी मिळणे, प्रणाली जलद होणे आणि 8th CPCचे संकेत मिळणे ही तीनही गोष्टी एक सकारात्मक संकेत आहे.